आज आपण बनवणार आहे पुण्याची famous bhaji. मिरच्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहे स्वच्छ. या बिनतिखट मिरच्या घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला बेसनचा घोळ तयार करायचा आहे. एका वाटीमध्ये आपल्याला चार किती सात आठ चम्मच बेसन घ्यायचं आहे. जेवढ्या मिरच्या आहेत तेवढंच बेसन घ्यायचं आहे आपल्याला. आणि घोळ आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, घट्टच राहू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून टाकून आपल्याला हे करायचं आहे, विरघळून घ्यायचं आहे. म्हणजे लम्स, एकही लम्स राहता काय, तुम्ही हाताने पण करू शकता किंवा ह्याच्याने पण करू शकता. एक पण लम्स राहता नाही. तुम्ही बघू शकता किती स्मूथ पेस्ट करायची आहे आपल्याला बारीक. आणि हे घट्ट ठेवायचं आहे, पातळ ठेवायचं नाही आहे. तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे. आपल्याला मिरच्या फ्राय करायच्या आहेत, डीप फ्राय करायच्या आहेत. घोळ तयार झालेला आहे आपल्याला. त्याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकल्याच्या नंतर आपण जेव्हा मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत त्या मिरच्या आपल्याला त्याच्यात डीप करायच्या आहेत. आणि सगळ्या मिरच्यांना आपल्याला बेसन लावून घ्यायचं आहे असं. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, बॅटर घट्टच ठेवायचं आहे. सगळ्या मिरच्यांना असं बॅटर लावून घेतल्यावरती आपल्याला कढईमध्ये कढईमध्ये फ्राय करायला टाकायचं आहे एक एक करून. तशा आपल्या सगळ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि तेल गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत, थंड तेलामध्ये टाकायच्या नाही आहे. आणि असं सगळ्या मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यांना चाकूच्या साहाय्याने कापायचे आहेत, मध्ये मध्ये कापून घ्यायचे आहेत असे तुकडे. आणि याच्यानंतर आपल्याला याला अजून त्याच तेलामध्ये आपल्याला याला डीप फ्राय करायचे आहेत. आणि ही माझी मुलगी तोवर फोन बघत आहे. असं डीप फ्राय करून झाल्यावरती आपल्याला त्याच्यात मॅगी मसाला, चाट मसाला, लाल तिखट टाकून आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. रेडी आहे आपली पुण्याची famous डिस्को bhaji. मी मिरच्या फ्राय करताना व्हिडिओ नाही काढला, माझा राहून गेला. तुम्ही कापून झाल्यावरती आपल्याला परत डीप फ्राय करायचे आहे मिरच्यांना. आणि आपली bhaji रेडी आहे. याला म्हणतात पुण्याची famous bhaji. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. थोडंसं तिखट लागतं ते, तरी पण आपण बिन तिखटी मिरच्या घेतलेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता किती मस्त या खायला काही तिखट होत्या, काही म्हणजे तिखट लागत नव्हत्या, पण टेस्ट एकदम भारीच म्हणजे भारीच होती. तुम्ही नक्की ट्राय करा.